नमस्कार. फेब्रुवारी मार्च 2026मध्ये होणाऱ्या इयत्ता 10वी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. आज आपण या वेळापत्रकाची माहिती पाहणार आहोत. त्याच पद्धतीने कोणता पेपर कोणत्या दिवशी असेल याविषयीची माहिती या वेळापत्रकात देण्यात आलेली आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. दिनांक 20 फेब्रुवारी 2026, वार शुक्रवार, या दिवशी फर्स्ट लँग्वेज म्हणजे प्रथम भाषा हा पेपर होणार आहे. तर 27 फेब्रुवारी 2026 या दिवशी इंग्रजी विषयाचा पेपर होईल. यानंतर 4 मार्च 2026 बुधवार या दिवशी हिंदी विषयाचा पेपर असेल. यानंतर 6 मार्च 2026 वार शुक्रवार गणित भाग 1चा पेपर असेल. त्यानंतर 9 मार्च 2026 या दिवशी गणित भाग 2चा पेपर असेल. 11 मार्च 2026 या दिवशी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 हा पेपर असेल. 13 मार्च 2026 शुक्रवार या दिवशी विज्ञान भाग 2 हा पेपर असेल. यानंतर 16 मार्च 2026 सोमवार इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा पेपर असेल आणि 18 मार्च 2026 रोजी भूगोल या विषयाचा पेपर असेल. यामध्ये महत्त्वाची टीप काय दिलेली आहे ते पाहूया. परीक्षेपूर्वी शाळेकडे देण्यात येणारे छापील वेळापत्रक अंतिम असेल. त्या वेळापत्रकावरून खात्री करून घ्यावी व विद्यार्थ्यांनी परीक्षेस प्रविष्ट व्हावे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेले वेळापत्रक ग्राह्य धरू नये. धन्यवाद.